आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन गांजाची विक्री करणाऱ्या एका महिलेला उपनगर परिसरातून उपनगर पोलिसांनी बेड्या ठोकल्यात जयरुसिया हजरत मंसुरी वय वर्ष त्रेचाळीस राहणार गुलाबवाडी मालधक्का रोड देवळाली गाव असं अटक केलेल्या महिलेचं नाव आहे तिच्या ताब्यातून दोन पिशव्या गांजा स्टेपलर पिना असा एकूण वीस हजार रुपयांचा माल जप्त करण्यात आलाय जयरुसिया मन्सुरी ही रिक्षा रिक्षामध्ये गांजा विक्री करण्यासाठी आली असता उपनगर पोलिसांना गुप्त माहिती मिळाल्यानंतर ते गुरुद्वारा रोड संघमित्रा सोसायटी परिसरात चौकशीसाठी गेली असता तिथं एक महिला तिच्या हातात एक दोन पिशव्यामध्ये गांजा आढळून आला यावेळी वजन काटा प्लास्टिकच्या पिशव्या स्टेपलर पिना असा एकूण वीस हजारांचा मुद्देमाल जप्त केला असून पोलिसांनी महिलेला गांजासह ताब्यात घेऊन सहाय्यक पोलीस, पोलीस निरीक्षक वायकर यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे करत आहेत दरम्यान या प्रसंगी महाराष्ट्र क्रांती न्यूजशी बोलताना वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी अधिक माहिती थी दिली ठीक आहे आज मी पोलीस स्टेशनला हजर असताना अकरा वाजे सुमारास मला गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली हे रिक्षा क्रमांक एम एच पंधरा जे बावीस एकसष्ट यामध्ये गांजा कोणीतरी इसम गांजा घेऊन जाणार असल्याची माहिती मिळाली होती आणि ते बिटकोकडनं द्वारकाकडे जातील अशी माहिती होती त्यामुळे आम्ही बिटको चौकीच्या बाजूला गुरुद्वारा त्या ठिकाणी वरिष्ठांच्या आदेश घेऊन परवानगी घेऊन सर्व करून त्या ठिकाणी ट्रॅप लावलेला होता मग मी ए पी आय वायकर महिला हवालदार निमसे त्यानंतर कोशी गौरव गवळी जयंत शिंदे इम्रान शेख पोलीस हवलदार इम्रान शेख अशा आम्ही त्या ठिकाणी सापडला लावला आणि सदर रिक्षा त्या ठिकाणाहून येताना दिसताना आम्ही ती रिक्षा थांबवली रिक्षामध्ये एक महिला तिच्याकडे दोन पिशव्या होतात आणि त्या महिलेच्या त्या पिशव्या पंचांसमक्ष आम्ही तपासल्या त्याच्यामध्ये आम्हाला जवळपास गांजा दोन किलो गांजा असल्याचं दिसतं त्यानंतर आम्ही रीत पंचनामा करून दोन पंचांसमक्ष त्या गांजेचं वजन करून सगळा पंचनामा सविस्तर केलेला आहे आणि त्या महिले विरुद्ध सहाय्यक पोलीस निरीक्षक सुयोग शांताराम वायकर यांनी सरकारतर्फे फिर्याद देऊन एन डी पी एस ऍक्ट प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे सदर महिलेला आम्ही ताब्यात घेऊन तिला अटकेची कारवाई करून अटक केलेला आहे सदर महिलाचं नाव हे जेरुणसा हजरत मनसुरी असं आहे तर तिच्याकडनं माहिती मिळाली की ती बागवनपुरा या भागामध्ये सदरची गांजा घेऊन जात होते गुन्हा दाखल केलेला आहे अटक केलेली आहे आम्ही सदर महिलेला मान्य कोर्टात हजर करून तिची पोलीस कस्टडी घेऊन गुन्हाचा पुढे तपास करणार आहोत जेणेकरून त्या महिलेने सदर गांजा कुठून घेतला कोणाकडनं घेतला आणि कोणत्या ठिकाणी ती त्या गांज्याची डिलिव्हरी करणार होती तर महिलेकडे आम्हाला एक आणखी एक बॅग मिळाली पिशवी मिळाली त्या पिशवीमध्ये अनेक प्लास्टिकच्या छोट्या छोट्या बॅग्स होत्या छोटासा इलेक्ट्रॉनिक काटा होता आणि स्टापलर्सचे पिना स्टापलर्स असे साहित्य मिळाले आहे तर असं वाटतंय प्रथम दर्शने की हा गांजा प्राप्त केल्यानंतर ती महिला कदाचित त्या गांजाचे छोटे छोटे पार्ट्स करून ती विक्री करणार असेल असं मला प्रथम दर्शनाला दिसलेलं आहे तरी पण आम्ही कस्टडी घेऊन अधिक तपास करणार आहोत चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशा सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चौवेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर